हाय मित्रांनो, नमस्कार.
हा, हे आपला एक तासच पाहिजे थोडं पाठीमागे.
तर फायनली मी आले परत आपल्या जागेवर. तर बघू बाथरूम बांधायचे, तर त्याच्यासाठी बघू टाकी कुठं बांधायचं काय आहे, सगळं नियोजन चाललंय.
घ्यावं का इथं घ्यावं? तुला काय गाडी परत खाली बिली करायची असेल तर
पाहू शकता तुम्ही पण. विचारायला लागलो तिथं पण पेट्रोल पंपावर, तिकडं व्हिडिओ काढायचंच विसरले. हे बघ ते बघ, कसं सगळं आपल्याला, आपण इथं नवीन येणार राहिला तर आपल्याला काही माहिती नाही.
त्यांचा पाईप असतो 20 फूट 30 फूटला.
ह्यांना विचार त्यांना विचार, इथली माहिती काढ तिथली माहिती काढ, त्याच्यातच भरपूर 1-1.5 तास गेला. मग कसं कसं ओळखीने आणले. बघूत आता JCB वाल्यांना पण बोलवणार आहे थोड्या वेळाने.
इथं काय
एका तासाचे काय आपल्याला नुसतं बाथरूमचं बघूत आता हे काय म्हणतात बाथरूमचं. नंतर आता हे दोघांना बोलवले, हे दोन JCB वाले पण आले बघायला.
ते JCB वाले
तर बघू, पाहू शकता बघा.
शेड मारलाय. कुठं कुठं खडा मारला?
ते त्यांना विचारावं म्हणलं पहिलं कुठं घ्यावा नाही का.
तुमची जागा कुठे आहे?
हे काय
हे काय इथं?
नाही नाही नाही, तुमच्या जागेत मारा पाहिजे ना खडा.
हा, मग तेच.
मी ऊन आणतोय काय
त्या खांबापासून इथपर्यंत आहे बघा, इथपर्यंत आहे.
आपली जागा इथून तर इथपर्यंत आहे,
आणि ते बोर
ते बोर आपल्या जागेत आहे.
आपलीच आहे.
तुम्ही मोजला एकदा ऐकून का ते दिवशी होय.
एवढं
दरवाजात संडास नको.
इकडं कुठं शेल्टर येतं इकडं?
तिथं दरवाजा आहे ना
नाही नाही नाही, इथं समोर नाही ना संडास, तिकडे पाहिजे.
हा मग तिकडे ते जागा सोडली की आम्ही बाथरूम साठी ना जागा तिकडे सोडलेली आहे.
तिथं ते म्हणून तुम्हाला
रेडीमेड संडास आहे का?
हा रेडीमेडच आणणार आहे, डोक्याला ताप नको.
परवडलं ना बांधण्यापेक्षा.
रेडीमेड आहे ना, 5-25 बसते.
किती
नाही, एवढं नाही.
मग तुम्ही साधा साधा सांगू.
एवढं कोण म्हणलं तुम्हाला 5? हा
चांगलं चांगलं ते नाही नकली बघितलं मला नाही बस, मला नाही बस चांगला
14-15 हजारात बसते बापू. नकलीला काय त्यात काय बसायचं होय साधं.
हे बघा असलं
पुढे ते बांधले.
साधा असला असलं साधा 15-16 हजारापर्यंत
हे असं साधं.
मी आहे ना ते बोल शिवाजी पहिले
बसते.
हा.
पाईपचं असं भारी आणतो
काय गोंधळाचे.
आणताय चांगला परत सिमेंट पाणी सगळं.
तिथं आतमी टाकी घेतली, आपल्याला घराला काही प्रॉब्लेम नको ना नंतर.
ते डायरेक्ट रेडीमेड आणायचं म्हणलं त्याला काय बांधकाम.
नाही नाही ते हो त्या
आता बघा दुसरे लोक आलेत, आता त्यांना पण विचारतो नेमकं कुठं.
इथं आतात घ्यायची का मग?
हा हा तिथंच करू टाकी, तिथे टाकी आणि इथं बाथरूम करू आंघोळीचा, दोन्ही काम होऊन जाते. आणि मध्ये परत जागा कपडे धुणं भांडी करायला जागा पण उरतय ना, आहे का नाही?
बोला की.
रिकाम जागा आहे तर एवढं.
आपली एवढी इथं जागा किती ते पण माहिती पाहिजे ना.
कुठं?
इथपर्यंत रे का ह्याच्या पार इकडे
मांजरी होय. जी काय मा ते नोनी काल म्हणलं मला 2 पॉईंट आहे.
हा
मी काल त्याला पाणी दिलंय जाऊन, ते आपली डोकं आता मिसून काय बुकिंग मिसनी
हे पलीकडला आहे.
हॅलो, एक मिनिट, नंबर देतो तुम्हाला.
ते म्हणते उद्या सकाळ बघू.
सगळं गोंधळत चाललंय. थांबा आता बोलते तुम्हाला बरोबर.
अरे दोन हा.
लावलो हाताने घेतो नाही तर काठीने घेतो.
राहू दे ना, मी दाखवते ना, एवढं काय
तुला काही एवढं दिसणार नाही ना नीट.
दाखवते ना, कशाला एवढा हात लावताय.
हॅलो, तर इथं बघा, म्हणजे इथं कसं आहे माहिती आहे का, हे शेतच आहे ना शेवटी. आता त्यांचंच आहे हे एरिया, म्हणजे त्यांचंच आहे. इथं नाही का नाग नागिन राहते, परत धामण शेत राहत, धामण साप. ओके, काल धामण म्हणजे हे बघा ते कात. अहो कशाला सोडा, ठेवा ठेवा की हेच ठेव.
घेऊन जायचे का?
<laughs> ते कात पडलेले म्हणून बघा सकाळी सगळे जाळलेले. थांबा तुम्हाला दाखवते एरिया त्या काय साईडनी आबाळ झालतं, सगळं जाळून टाकल्यात सकाळी म्हण.
फोनच नाही उचलायला काय करायचं?
हे बघा, बघितलं का? बघा इथं पण एक कात पडलेले. म्हणजे आता त्यांचंच एरिया आहे म्हणलं तर आता ते बाहेर निघणारच आहे का नाही. हे बघा, असं काय टेन्शन नाही, इथं भरपूर लोक राहतात. तर एरिया त्यांचंच आहे म्हणलं तर काय आता आपण त्यांना छेडायला जायचं नाही तर काय. पण आहे तिथं आम्हाला माहिती पडलं, नाग पण आहे, नागिन पण आहे, धामण पण आहे, म्हणजे भरपूर साप आहे तिथं.
पॅकच करून घेऊ चारी बाजूने.
हा, चारी बाजूने पॅकच करून घेऊ. आणि तिकडं पाठीमागं म्हसोबाचं पण मंदिर आहे.
नंतर आई.
एवढं तेवढं आता बघूत आता. आणि म्हसोबाचं पण एक म्हणजे साप आहे म्हटल्यात, पण ते कधीतरी बाहेर निघतं, त्याचं काही टेन्शन नाही. लय मोठं साप आहे म्हणतात नाही का. बघू आता आपल्याला इथं म्हणजे एक एक जण एक एक काय माहिती देतात, आपल्याला काहीच माहिती नाही इथलं. बघूत आता अजून एक जण येणार आहे, त्यांची वाट बघत बसलोय आता, ते काय म्हणतात बघूत.